आम्ही काँग्रेस पक्षाचे आमचे कार्याध्यक्ष दिलीप नाईक साहेब व मालती वळवी, रोहित नाईक व आम्ही जे सामाजिक कार्यकर्ते व काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते इथे आज भेट देण्यासाठी आलो होतो. खरं तर मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काय चाललं आहे ते पाहणी करण्यासाठी आलो होतो. आम्ही जनरल वॉर्डमध्ये पाहणी केली, त्याचबरोबर सर्जिकल वॉर्डमध्ये पाहणी केली. काही जागी मला वाटतं पाण्याची पण सोय होत नाही आहे. वॉटर फिल्टर त्याची सर्व्हिसिंग झाली की नाही झाली त्याच्याबद्दल पाहणी करत होतो. त्याचबरोबर पेशंटना कशा पद्धतीने ठेवलं जात आहे, त्यांना अटेंड केलं जात आहे की नाही, डॉक्टर येत आहे की नाही, स्पेशलिस्ट डॉक्टर येत आहे की नाही, त्या पाहणी करण्यासाठी आम्ही आज आलो होतो. त्याचबरोबर ब्लड बँकची स्वतः पाहणी केली. मला वाटतं फक्त एकच PRO आहे, तर मी संबंधित अधिकाऱ्यांनाही सांगितलं की एक्स्ट्रा PRO ठेवण्यात यावं. त्याच्यानं जे पण व्हॉट्सॲपवर असेल का कॉलवर असेल, SMSवर असेल, ज्याची मागणी असेल त्याला ब्लड बँक लवकर भेटू शकतं. एक असंही मला सूचना भेटली तिकडचे संबंधित डॉक्टरकडून की A+ positive, AB+ positive, A+ negative ह्याची ब्लड कुठेतरी कमी असतं. तर मला वाटतं की लोकप्रतिनिधी म्हणून, खासदार म्हणून निश्चितपणे ज्यांचे A+ group आहे त्यांनी डोनेशन करावं. ब्लड डोनेशन करणं खूप महत्त्वाचं आहे. का सिरियस पेशंट येतात तेव्हा ब्लड भेटत नाही, तर असे अनेक विषय येतात. त्याचबरोबर मेडिकल कॉलेजचे डीन होते राठोड साहेब आहे, प्लस सिव्हिल सर्जन त्यांनी ज्यांना चार्ज दिला आहे डॉक्टर नागेश पाडवी आहे. तर मला वाटतं निश्चितपणे मला वाटतं की आम्हाला अनेक विषय घ्यावा लागेल, चर्चेत घ्यावा लागेल. CT स्कॅनचे डिपार्टमेंट पाहिलं, त्याच्याबरोबर एक्सरे मशीनचे पाहिलं. एक्सरे मशीनमध्ये मला वाटतं एक नवीन 2 मशीन आणले गेले आहे. तर निश्चितपणे ह्याच्यावरती मला वाटतं बऱ्यापैकी पेशंटना ट्रीटमेंट दिली जाते. 50 पेशंट पर डे बेसिसवर more than 50 to 70 patients यांची इथे तपासणी केली जाते आहे. MRIचं जे ॲडव्होकेट KC Padvi साहेब जेव्हा पालकमंत्री होते त्यांनी 12 कोटी मंजूर केले होते, पण मला वाटतं MRI मशीनसाठी जागा उपलब्ध नाही आहे आणि ते जे स्ट्रक्चर झालं आहे ते चुकीच्या पद्धतीने झालं आहे. संबंधित डॉक्टर साहेबांबरोबर चर्चा झाली की स्ट्रक्चर मोठा असायला पाहिजे आणि निश्चितपणे मला वाटतं पेशंट्सना एक चांगलं ट्रीटमेंट भेटायला पाहिजे ही अपेक्षा आहे. ते पाहणी करण्याकरिता आम्ही आलो होतो आणि मला वाटतं की आम्ही चर्चाही केली. लिफ्ट चालत नव्हती तर लिफ्ट चालू करण्यासाठी संबंधित PWD डिपार्टमेंटलाही सांगितलं. 8 महिनेपासून लिफ्ट बंद आहे, तर निश्चितपणे त्याच्यावरही कारवाई केली जाईल असं मला खात्री आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं सांगू इच्छितो की ॲम्ब्युलन्स मोठ्या संख्येने पडून आहे. खूप चुकीचं वाटलं मला. मी डायरेक्ट CO साहेबांनाही फोन लावला आहे की ॲम्ब्युलन्स जे वडील पालकमंत्री असताना ते स्वतः त्यांनी जी ॲम्ब्युलन्स मंजूर केली होती ती अजूनही पडून होती, त्याचे मेंटेनन्स केलं जात नाही आहे. तर मला वाटतं कुठेतरी जे मेडिकल कॉलेज अँड सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जो MOU आहे करारनामा, त्या संबंधित आज आम्ही चर्चा पण केली. त्याचबरोबर डॉक्टर राठोड ते मला वाटतं ह्यांचं संबंधित मंत्रीबरोबर VC पण चालू होती, व्हिडिओ कॉन्फरन्स. त्या संबंधित व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये आम्ही मंत्री महोदयांनाही रिक्वेस्ट केली, ते जो करारनामा आहे त्याचं स्पष्टीकरण द्या, त्याच्याने हे जे प्रॉब्लेम आहे ते निश्चितपणे मिटवता येईल. आणि ॲम्ब्युलन्स सिव्हिल हॉस्पिटलला फंडिंग भेटायला पाहिजे, ड्रायव्हर भेटायला पाहिजे, त्यांना पगार भेटायला पाहिजे, मेंटेनन्स भेटायला पाहिजे. या संबंधित मी खासदार म्हणून पुढच्या दिशा कमिटीला, जसं मी आपल्या सर्वांना सूचना दिली होती, फक्त आरोग्य संबंधित मीटिंग घेणार आहे, त्याच्यामध्ये CO साहेब असणार, कलेक्टर असणार आणि संबंधित अधिकारी असणार आहे. धन्यवाद.